अटक झाली होती. कशा करता? त्यांनी इंग्रजी सत्तेच्या ए दीदी शांत बस ना बेटा, तू या जवळ तर नाही सोडला ना मी. शांत बस, शांत, काहीच नाही त्याच्यात, शांत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना अटक झाली होती. कशा करता? स्वातंत्र्याच्या चळवळीत इंग्रजाच्या विरुद्ध त्यांनी रणशिंग फुंकलं म्हणून त्यांना अटक झाली. ते तुकडोजी महाराज स्वातंत्र्यासाठी जेलमध्ये गेले आणि आताचे काही काही साधू बायाच्या लफड्यात जेलमध्ये गेले. दिवसा अगरबत्ती रात्री जबरदस्ती. आली आजी पुस्तक पुस्तक दे रे. हो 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 झालं, घे. काय नाव आजी तुझं? वा वा वा, बस बस. आजी खतरनाक दिसून राहिली. एका गावात गेलो मी कीर्तनाले, एका गावात कीर्तनाले गेलो आणि त्याच्या लोकायले म्हणलं तुमच्या गावचे सगळे लोक मरणार आहे, सगळे लोक मरणार आहे, सगळे लोक रडाले लागे नी, सगळे लोक रडाले लागले नि एक बुढी भल्ली हायशी. म्या म्हटलं का तुमच्या गावचे सगळे लोक मरणार आहे, सगळे लोक रडून राहिले आणि तू काहून हसून राहिली? म्हणे महाराज, म्हणे मी या गावचीच नाही भय. अरे तू या गावची जरी नाही भय पण मरा तर लागल. पलंग के चार है पहिये पर फरिश्ता लेने को आए, संभल कर ले चलो भाई मेरा घर बार रोता है.
करो मत लाख मगरूरी खुदा घर सबको जाना है, खुदा घर सबको जाना है, अल्लाह घर सबको जाना है. करो मत लाख मगरूरी खुदा घर सबको जाना है.
एक दिवस तर सगळं संपणार आहे हो. कुठे घमेंड करता, कुठे अहंकारानं करता. आम्ही पहा बरं, आम्ही बाजूच्या घरी फ्रीज आली तर किती मोठं, बाबा तिच्या घरी फ्रीज आली, तिच्या घरी वॉशिंग मशीन आली. दुसऱ्याची बिल्डिंग जर व्हायला लागली तर याच्याच घर याच्याच पोटात दुखते, याचंच पोट दुखून राहिलं. तिच्या घरी त्या बाईनं जर चांगली एकदानी केली तर या बाईलेच बेकार वाटते. रमाबाईलाही अशीच पट्टी दिली होती आई. रमाबाईले आया बायानं सांगितलं का हो तुये न तुये पती तर बॅरिस्टर आहे, मोठे वकील आहे, आणि तुझ्या गळ्यात एकही सोन्याचा मणी नाही, एकही सोन्याचा मणी नाही. रमाबाईनं ऐकलं त्या बायाचं आणि बाबासाहेब आंबेडकर आल्याच्या नंतर आदळ आपट करायला लागली, आदळ आपट करायला लागली. म्हणे साहेब मले सोन्याचे दागिने पाहिजे, सोन्याचे दागिने पाहिजे.
बाबासाहेब आंबेडकरांना तिला कळलं, बाबासाहेब आंबेडकरांना की आपल्या रमाईला कोणतरी बाया आहे ना पिन दिली. हे पिन मारणारे लय लोक राहते. पाबर पिन मारली तर टाचणी ते कागद एकत्रित केले जातात आणि इकडं जर पिन मारली तर काम बैकून जाते. रमाईला त्या बाया आयानं बरोबर, बाया मोठ्या हुशार, सांगितलं की तू दागिने घेऊन माग. बाबासाहेब आंबेडकरांनी रमाईला द दुकानात नेलं आणि सगळे दागिने घेऊन घेतले, सगळे दागिने घेऊन घेतले ना आली रमाई. रमाई आल्याच्या नंतर बाबासाहेब आंबेडकरांनी चुपचाप ते कुंकवाचा करंडा घेऊन घेतला. रमाईनं सगळे दागिने घातले, सगळे दागिने घातले आणि विचारलं साहेबाले, साहेब तो कुंकवाचा करंडा कुठं आहे? बाबासाहेब म्हणते आता सगळेच तर दागिने तुमच्या जवळ, तुझ्याजवळ आहे, सगळे दागिने दिलेले आहे, मग त्या कुंकवाच्या करंड्याची काय गरज आहे? तेव्हा रमाईच्या डोक्यात प्रकाश पडला. साहेब सगळे दागिने काढून फेकले, साहेब मी चुकली, मला माझे खरे दागिने तर तुम्ही आहे. केवढा मोठा त्याग आहे हो त्या महापुरुषांचा. अरे आया बाया कोणी म्हणतील, नावं ठेवतील, म्हणून रमाबाई पा परळ ते माटुंगा, माटुंगा ते परळ, पहाटेच शेणगोवऱ्या जमा करायची हो, शेणगवऱ्या जमा करायची, ते थापायची आणि बाजारात विकायला न्यायची, आणि ते बी त्याचे पैसे आल्यावर आपल्या संसाराला तर लावायचीच, परंतु उरलेले बाबासाहेब आंबेडकराला सुद्धा पाठवायची. बाबा किती मोठी त्यांची परिस्थिती होती. गरिबी जरी त्या
संसारात होती, रमाची भीमा
रमाची भीमाला तरी साथ होती.
रमाची
माझी भीमाला जरी साथ होती,
गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला जरी साथ होती, रमाची
रमाची भीमाला जरी साथ होती, रमाची भीमाला जरी साथ होती.
रमाची भीमा
पुरेसे नव्हते अन्न, पुरेसे नव्हते वस्त्र, तरीही नाही झाली
मनाने दुःखी खिन्न, मनाने दुःखी खिन्न,
अर्धांगिनी जरी नव्हता तिला गर्व हो, नव्हता तिला गर्व.
नव्हता तिला गर्व.
वाचलेली थोडी चिल्या पिलांची शिळी भाकरी ती रमा खात.
अन दिव्याची रमावात होती, अन त्या दिव्याची रमावात होती, अन त्या दिव्याची रमावात होती.
पहा बरं, या महापुरुषांचा त्याग आहे हो. आणि आम्ही फक्त आपल्या संसाराकरता जगतो, आम्ही आपल्या करता जगतो. या साधू संतांनी महापुरुषांनी विश्वावर प्रेम केलं भाऊ. म्हणून अरे बाबासाहेब आंबेडकरांनी वयाच्या चाळीस वर्षापर्यंत पंचेचाळीस हजार ग्रंथाचं वाचन केलं हो. अरे जगात असा महात्मा नाही झाला काकू का ज्यानं पुस्तकाच्यासाठी बंगला बांधला, पुस्तकावर खूप मोठं प्रेम केलं. आणि हे अंबानी अदानी यायची काय शान आहे व. बाबासाहेब आंबेडकरांनी चाय तो म्हटलं असतं तर टाटा बिर्ला अंबानी याच्यापेक्षाही श्रीमंत झाले असते. परंतु त्यांनी समाजावर प्रेम केलं. जेव्हा हा महात्मा मरण पावले तर बँकेमध्ये एकही रुपया नव्हता आई. ते त्यांचं पार्थिव देह वर्गण्या करून गोळा करून दिल्लीवरून इथं मुंबईला आणलं. केवढा मोठा त्याग आहे ह्या महापुरुषांचा. तरी आम्ही यायचं ऐकत नाही, तरी आम्ही यायचे विचार ऐकत नाही. ए पिंट्या, तुझा भाऊ आहे का बेटा? तुझा भाऊ आहे, बहीण आहे, दोघच भाऊ आहे का तुम्ही? किती आहे? तिघ? तीन भाऊ आहे का? तीन भाऊ आहे का? दोन आहे का? हे तुझी बहीण आहे का? दोघंही आले आहे का? काय नाव तुझं? उभे राह. त्या दीदीचं नाव काय? काय? ईशान्वी. काय आडनाव? कातकर. टाळी वाजवून द्या कात कातकर दादासाठी. हे बहीण आहे ना तुझी? बरोबर. घे बेटा पुस्तक घे. तुला वाचता येते ना? दीदीले तर वाचता येत नाही, तिच्यासाठी बिस्किटचा पुडा लागत होता. तो काही आपल्याजवळ आहे नाही आता, इकडून भेटला देऊन टाकू, दिसला म्हणजे तो. लेकरं मोठे जिवाळ्यानं बसले. हे तर पिंट्या मस्त बसला बिचारा. मले पाहिलं का पाय वर करून घेते. पण मी तर म्हणतो पोराईनं कधीच लघवी आली तरी उठून जाऊ नका, बिलकुल जायचं नाही, कोणीच काही म्हणत नाही. ए दीदी शांत बस आता, दिलं ना तुझं पुस्तक, गडबड नको करू.
इथं पोरं मोठे चांगले बसले आहे, पण काही काही गडबडही मोठे करून राहिले. पण आनंद असा वाटून राहिला का या लेकरातून हे महापुरुष घडणार आहे. ज्योतिबा फुले, शाहूजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, गाडगे बाबा, तुकडोजी महाराज या संत महापुरुषांनी आमच्यावर जगावर प्रेम केलं भाऊ. तरी आम्हाला आम्हाला त्यांचे विचार आवडत नाही, त्यांनी दिलेला संदेश आवडत नाही. एक हेकड म्हातारीची गोष्ट सांगतो, भलती हेकड. तिले म्हातारा म्हणे, बुढे चहा देतं का करून? मी नाही देत म्हणे करून. बुढे मले जेवायला देतं का? मी नाही देत जेवायला. बुढे घर झाडतं का? म्हणे मी नाही झाडत. बुढे मले चहा करून देतं का? मी नाही देत म्हणे करून. बुढ्याले वाटलं का हिचं बजेटच कसं बसवा, हिले कसंच बरोबर सांगा. बुढ्यानं मग तिले उलट बोलणं सुरू केलं. बुढे म्हणे मले चहाच नाही पाहिजे. काऊनजी म्हणे मी तर पहिले चहा देतो. बुढे म्हणे मले जेवायलेच नाही पाहिजे. म्हणजे काऊनजी मी तर पहिले जेवायले देतो. बुढ्याले वाटलं आत्ता जमलं, बुढ्याले वाटलं आत्ता जमलं. मग तिनं बुढ्यानं ते उलट बोलणं सुरू केलं. बुढे म्हणे मले चहाच नाही पाहिजे. काऊनजी म्हणे मी पहिले चहा देतो. बुढे घर घर झाडूच नको बुढे. काऊनजी म्हणे मी तर झाडतो घर. बुढे वावरातच नको येऊ. काऊनजी म्हणे मी तर वावरात येतो. बुढे जेवणच नको बनवू. काऊनजी म्हणे मी तर चांगली जेवण बनवतो. बुढे वावरात नको येऊ. वावरात गेल्याच्या नंतर भलता जोराचा पाऊस आला, नाले ओढे सगळे भरून गेले. वापस याच्या टाइमले बुढा बुढी आणि त्याच्यासोबत एक बैल होता. बुढे बरोबर चालजो नको म्हणे. काऊनजी म्हणे मी तर चांगली चालतो. बुढे नाल्यातून जा लागते आता, बरोबर चालजो नको म्हणे मी तर चांगली चालतो. नाल्याले खूप मोठा पूर. बुढे त्या ब ढोराची बैलाची शेपटी नको धरजो. काऊनजी म्हणे मी तर चांगली धरतो. बुढे त्या बैलाची शेपटी धरजो नको म्हणे तू. मी काऊनजी मी तर चांगली धरतो. अर्ध्या पुरामध्ये गेला म्हातारा आणि त्या हेकड बोलाची भाषा विसरली. आणि बुढा म्हणते बुढीला, अहो पक्की पकड शेपटी. तर बुढी म्हणते काऊन पकडीन रे बुढ्या, गेली गेली वाहत. अशी आमची हेकड वृत्ती आहे. गाडगे बाबा गेले, तुकडोजी बाबा गेले, ज्योतिबा शाहू महाराज गेले, तरी आमची हेकड वृत्ती संपून नाही राहिली. म्हणून हा संताचा दरबाराची गरज आहे. आम्हाला राज दरबाराची गरज नाही, आम्हाला बियर बाराची गरज नाही, आम्हाला संताच्या दरबाराची गरज आहे. आम्हाला या संत महापुरुषांच्या दरबाराची गरज आहे. संत ते नाही बरं, नाही तर आम्हाला संताची कोण्या गरज आहे? गाडगे बाबा तुकडोजी महाराजाची गरज आहे. आम्हाला त्या संताची गरज नाही, नाही तर.